आत्ताच आम्ही आपल्या पालघर पूर्वेतील ग्रामीण भागाच्या वतीने ग्रामीण भागातील जे काही रस्ते आणि त्या रस्त्यांची झालेली खराब दयनीय अवस्था, त्या रस्त्यांमध्ये झालेला भ्रष्टाचार या बाबतीत आताच बांधकाम विभागाचे अधिकारी किणी साहेब व त्यांच्या सगळ्या टीमसोबत आताच आमची भेट झालेली आहे. आम्ही त्यांना रीतसर निवेदन दिलेलं आहे. आता जो पावसाळा सुरू आहे, हा पावसाळा थांबल्यानंतर त्वरितच ह्या रस्त्यांची दुरुस्ती व काही जे रस्ते बऱ्याच वर्षापासून किंवा बऱ्याच काळापासून प्रलंबित आहेत ते रस्ते नव्याने त्यांची निर्माण व्हावी, रस्त्यासोबत काही जिथे गरज आहे तिथे गटार व्हावी किंवा <clears throat> काही रस्त्यांचे जे ब्रिज आहेत, ज्या मोऱ्या आहेत त्या मोऱ्या नव्याने बांधल्या जाव्या अशी आम्ही त्यांना पूर्ण आपल्या ग्रामीण भागातील परिसरांचा पूर्ण अभ्यास करून ते रीतसर पत्र निवेदन त्यांना आम्ही आता दिलेलं आहे. त्यांना आम्ही विनंती केलेली आहे की आपण लवकरात लवकर ह्या 2 महिन्यात ह्या बाबतीत ॲक्शन घ्या, अन्यथा आम्ही ग्रामीण भागातील सगळे जनता ही त्रस्त झालेली, सगळे जनतेचं मनस्थिती ही भावना भडकलेल्या आहेत. ते सगळे आज ह्या भविष्यात 2 महिन्यानंतर ह्या बाबतीत एक मोठं आंदोलन, जन आंदोलन आपल्या ह्या बांधकाम विभागाच्या विरोधात पुकारण्याचे सर्वानुमते इथे ठरलेलं आहे. ह्यामध्ये सुरुवातीला नागझरी काटाळे मासवण हा रस्ता जो आता मागच्या वर्षी झाला, ह्या रस्त्यात जो काही एक 2-3 किलोमीटरचा जो खराब काम झालेला आहे, त्या व्यतिरिक्त चहाडे नाका लालठणे ते तांदुळवाडी हा जो खराब रस्ता, त्याच्यानंतर दोन बंगला एक सागावे गिरनोळी ते कुकडे असा हा एक रस्ता, एक आणखीन एक रस्ता तर तो पारगाव ब्रिज ते वरई असा जो रस्ता आहे. त्याच्यानंतर चौथा एक रस्ता आहे नागझरी नाका ते किराट रावते हा जो रस्ता आहे. म्हणजे हे जे रस्ते झाल्यात आणि 15-20 दिवसात हे रस्ते सगळे खराब झालेले आहेत. इतका मोठा भ्रष्टाचार ह्या कामात झालेला आहे. हे भ्रष्टाचार करत असताना निव्वळ ठेकेदारच ह्याच्यात दोषी नाहीये, तर ते प्रशासकीय अधिकारी देखील तेवढेच त्यांना मिळलेले आहेत. ह्या बाबतीत आताच आम्ही किनी साहेबांशी चांगली चर्चा केलेली आहे. आम्हाला त्यांनी आश्वासित केलेले की 2 महिन्यात त्याच्यावर आम्ही योग्य ती कारवाई करून तुम्हाला चांगले रस्ते उपलब्ध करून देऊ.